लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला मालिकेमध्ये खूप मोठा आता इकडे रागिणीचा रोहिणीचा पर्दाफाश होताना दिसणार आहे. कुंकुमार्चन करणाऱ्या कलाला जाळण्याचा प्रयत्न करणारी रोहिणी हिचं सत्य अद्वैतच्या समोर आलेलं आहे. इकडे सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसलेले आहेत आणि त्यावेळेला आता इकडे लिंबूचं प्रकरण बाहेर आलंय. म्हणजे आता दूध खराब झाले, लिंबू तिकडे आहे. या गोष्टी लक्षात आल्यावरती आबा सांगतात, हे बघा कुणीही या विषयावरती आता बोलणार नाहीये, कारण आपल्या घराण्याला शाप आहे ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ना. मग का तुम्ही सगळेजण आता इतका विचार करताय आणि त्याच्यावरती चर्चा करताय? हे बघा, आपल्याला हे संकट कसं टोळवायचं त्याची हे करायला लागेल ना की आपसात भांडायला लागेल. त्यामुळे कुणीही आता इकडे काहीही बोलणार नाहीये, हा विषय इथेच बंद करा. असं म्हटल्यावरती आता इकडे नैनाचं फावतं. नैना सांगायला लागते, मला तर जेवायचंच नाहीये, माझ्यावरती नको तो आरोप, नको तो सगळा हे आरोप. असं म्हणत आता इकडे चोराच्या उलट्या बोंबा करत नैना आता कांगावा करायला लागते. त्यानंतर कला सांगते, आबा मला तुमची परवानगी हवी आहे, मला आता पळसंब्याला जायचं आहे, मला पळसंब्याला जाऊन आता कुंकुमार्चन करायचं आहे, तुम्ही मला परवानगी द्याल का? असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, कला हे बघ, ती काही सोपी हे नाहीये, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा ते काही सोपं नाहीये. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता तिकडे जाणं हे तुझी तब्येत पण बरी नसताना. यावरती मग आता कला सांगायला लागते, आबा असं काय म्हणताय, मला जायचं आहे ना. यावरती अद्वैत विचार करायला लागतो, नाही जर का ही आता खरे हे सगळं बोलतीये ना तर तिच्या डोक्यातून तिकडे जाऊन आल्याशिवाय हा विषय जाणार नाही आणि मग त्यामुळे काही झालं तरी मला हिला घेऊन पळसंब्याला जायलाच पाहिजे. सरोज सुद्धा याला विरोध करते की कला तुझी तब्येत बरी नाहीये, त्यामुळे आत्ता तू पळसंब्याला जाण्याचा विचार करू नकोस, हे बघ तुझी तब्येत बरी झाली ना की जाऊया ना आपण पळसंब्याला. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, म्हणजे अद्वैत म्हणायला लागतो, आबा मला काय वाटतं माहितीये का, जर तिच्या मनामध्ये आलेलं आहे ना तर तिच्या मनामध्ये आलेली गोष्ट तुम्ही आता म्हणजे असं हे करू नका, तिला जाऊ दे एकदा, जोपर्यंत ती जात नाही तिच्या मनातून ही गोष्ट जाणार नाही. यावरती मग आता सरोज म्हणते, अरे पण तिची तब्येत. यावरती तो म्हणतो, आई मी आहे ना, मी घेईन तिची काळजी. असं म्हणत आता इकडे अद्वैत सरोजला समजवत असतो. मग त्यानंतर हो नाही करता करता फायनली तयार होते ती म्हणजे आता कला पळसंब्याला जायला, कारण तिला आबांनी परवानगी दिलेली असते. आबांनी परवानगी दिल्यावरती मग आता कलाचे डोळे चमकतात आणि आता ती तयारी करायला लागते. बरं तिकडे तयारी कलाची चालू असते तर इकडे तयारी चालू असते ती म्हणजे आता इकडे रोहिणीची. मी सुद्धा बघते कसा हा कुंकुमार्चनचा प्रोग्राम होतोय ते. हा कुंकुमार्चनचा प्रोग्राम आता मी होऊ देणारच नाहीये, काही झालं तरी सुद्धा या कुंकुमार्चनच्या प्रोग्राममध्ये आता मी जोपर्यंत अडचणी आणत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत संगीताला ती बाई बाजूच्या भेटायला आलेल्या असतात आणि काय हो संगीताताई, तुमची आता काजल कुठे आहे? यावरती संगीता म्हणते, का हो आमच्या काजल सोबत तुम्हाला काय पडलंय? यावरती ते म्हणतात, नाही म्हणजे याच्या आधी ज्या वेळेला कधी आम्ही काजलच्या बद्दल विचारायचो ना तर नेहमी चांगल्या ह्यानी विचारायचो काजलच्या बद्दल, पण आत्ता? यावरती संगीता म्हणते, काय झालं आत्ता, काय तुमचं चाललंय? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, नाही त्या दिवशी ऐकलं होतं म्हणे चांदेकरांचा सोहम हा आला होता इकडे कुणी नसताना आणि काय प्रकार घडला आम्हाला कळलाय हो. आता संगीता चांगलीच चिडते. चिडलेली संगीता आता इकडे सांगायला लागते की हे बघा, म्हणजे तुम्हाला काय फरक पडतोय, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय करण्याचा प्रयत्न करताय? आम्हाला या सगळ्यामध्ये आता आमच्या मुलीच्याबद्दल एकही शब्द उणापुरा ऐकायचा नाहीये, चला निघा इथून, माझ्या काजलबद्दल बोलण्याची तुमची हिंमत झाली कशी? असं म्हणत संगीता चिडते, त्यांना ढकलते आणि त्यांना तिकडून बाजूला लावून टाकते. पण तरी तिच्या मनामध्ये मात्र आता जे काही हे लोक बोललेले आहेत ते डोक्यामध्ये घुमत असतं. इकडे अद्वैत आता कलाला घेऊन निघालेला आहे आणि तो आता विचार करतोय, एकदा का पळसंब्याला गेलं, कुंकुमार्चन झालं की खरेला जरा तरी बरं वाटेल असा विचार करत तो तिला घेऊन चाललेला असताना मागे आता रोहिणी येते आणि रोहिणी सांगत असते की यांचा पाठलाग कर, यांचा पाठलाग कर, काही झालं तरी सुद्धा आपल्याला यांच्याबद्दल आता इकडे म्हणजे अजिबात हे चुकायला नको आहेत. आणि अद्वैतला माहित नाही की रोहिणी आपला पाठलाग करते. फायनली पळसंब्याला अद्वैत कला पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ रोहिणी सुद्धा पोहोचलेली आहे. हे सगळं चालू असताना मग आता इकडे रोहिणी विचार करते, या घराण्याचा जो काही शाप आहे तो शाप मी कधीच मिटू देणार नाहीये, मला मला हे घराणं स्वतःचं समजतच नाहीये ना, आणि म्हणून मी यांची वाट लावणार. आणि लपत छपत तोंड वगैरे लपवत ती आता यांच्या पाठोपाठ कुठे जिथे कुंकुमार्चन चाललंय तिथे पोहोचलेली आहे. आणि गंमत म्हणजे यांना आता आपल्या पाठोपाठ असलेली रोहिणी आत्ता दिसतच नाहीये. फायनली कला अद्वैत मंदिरात आले आणि आता पुजाऱ्यांना कुंकुमार्चन करायचं आहे असं सांगायला आले. त्यावरती पुजारी म्हणतात, तुमच्याकडे थोडासा वेळ आहे का, म्हणजे आता मला थोडंसं एक बाहेर काम आहे ते करून येऊ का? कला सांगते, हां तुम्ही जा, पण तोपर्यंत मी जर का कुंकुमार्चन केलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये ना? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात, गुरुजी ठीक आहे, तुम्ही इथे कुंकुमार्चन करत बसा, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे कुंकुमार्चन करणं हे काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे मुळातच जर का आता इकडे तुम्ही कुंकुमार्चन करताय तर या देवळाची अशी ख्याती आहे की या देवळामध्ये कुंकुमार्चन करणाऱ्याचं एका ह्याच्यामध्ये कधीच कुंकुमार्चन पूर्ण होत नाही, अनंत अडचणी अनंत विघ्न ही आता येतच राहतात. असं म्हटल्यावर ती कला सांगते, ठीक आहे, काही झालं तरी मी इथून उठणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये इथून अजिबात हलणारच नाही. इकडे आता रोहिणी म्हणते, मी बघते ना तू कशी हलत नाहीस ते.
म्हणजे तुझा कुंकुमार्चनचा प्रोग्राम आता कसा पूर्ण होतोय हे मी सुद्धा पाहते, असं आता रोहिणी म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत रोहिणी आता कलाच्या मागावरती राहते. अद्वैत म्हणतो ठीक आहे, तू तुझं हे सुरू कर कुंकुमार्चनचं, मी आलोच. अद्वैत काही आणण्यासाठी बाहेर जातो आणि कलाचं कुंकुमार्चनचे विधी आता चालू होतात. कलाचे विधी चालू झाल्यावरती मग तोपर्यंत रोहिणी आता मागून येते आणि काही झालं तरी सुद्धा हिचा कुंकुमार्चन आता मी जाळूनच टाकणार असं म्हणत ती आता तिकडे तिच्यासाठी आग लावण्यासाठी बाहेर येते. इकडे कला आता आपलं विधी चालू करते, देवी आईचा नमस्कार करते आणि आता या घराण्यावरती जे काही संकट आलेलं आहे ते संकट टळून जाऊ दे असं म्हणत असताना रोहिणी आता तिकडे येते आणि त्यानंतर हातामधला ज्वलनशील पदार्थ ती आजूबाजूला टाकते आणि कलाला पूर्णपणे आता इकडे जाळण्याचा प्रयत्न करते. कलाचं लक्ष नसतं पण रोहिणी मागे असते आणि अख्ख्या देवळात दुसरं तिसरं कुणी नसलं, कसली तरी पावडर असते, ती पावडर ती आता आजूबाजूला टाकते आणि कसली तरी पावडर आजूबाजूला टाकल्यावरती मग आता अचानकपणे जळण्याचा म्हणजे आता अचानकपणे आग घेते पेट आणि त्यावेळेला कलाला काहीच अजून तरी कळालं नसतं की आग लागले. थोड्या वेळात सगळीकडे धूर होतो आणि कला इकडे तिकडे पाहते, पण कुंकुमार्चन अर्धवट सोडून तिला उठता येत नसल्या कारणाने ती आता विचार करते की मी कशी उठू, नाही नाही मला तर अजिबात उठता येणार नाहीये असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग सगळ्या लोकांना समजतं की आगीचा भडका उडालेला आहे आणि आगीचा भडका उडाल्या कारणाने सगळेजण तिकडे येतात, पण कलाला वाचवण्यासाठी कोणीच पुढे यायला मागत नाहीये. आणि त्यानंतर मग आता इकडे अद्वैत येतो. अद्वैत हे सगळं पाहतो की लोक आता बघ्याची भूमिका घेत आहेत. मग आपल्या बायकोसाठी अद्वैत आता हिरो बनत आता इकडे आतमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत गुरुजी आता देवी आईला सांगत असतात, कसला प्रकोप आहे हा, कसला प्रकोप आहे आणि काय आहे हे सगळं, तू शांत हो देवी आई, तू शांत हो. आणि आता या सगळ्यामध्ये गुरुजी हे सगळं बोलत असताना अद्वैत ताबडतोब तिकडे येतो आणि खरे खरे आणि असं म्हणत तो त्या आगीमध्ये उडी मारतो आणि आता कलाला उठवायचा प्रयत्न करतो. त्यावेळेला कला आता उठण्याच्या ऐवजी गुरुजी सांगायला लागतात, हा कुंकुमार्चनचा आता इकडे विधी अपूर्ण राहील. आणि कला सांगते मी काहीही झालं तरी उठणार नाही. रोहिणी विचार करते कितीही चिवट आहे, म्हणजे आता म्हणजे इथून उठायला पण मागत नाहीये असा विचार रोहिणी करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कला उठू शकत नाहीये, अद्वैत तिला उठवू शकत नाहीये, मग एकच पर्याय उरतो आणि ते म्हणजे आग आता विझवणं. मग अद्वैत पाणी आणतो, पाणी आणून कलाच्या अवतीभोवती लागलेल्या त्या आगीवरती पाणी आता जोराजोरात टाकायला लागतो. ज्या वेळेला ते पाणी टाकत असतो तो इकडे तिकडे पाहतो आणि आता सगळीच लोक खूपच पॅनिक झालेली असतात. आणि आता अद्वैतला काही कळत नसतं की काय करू मी काय करू जेणेकरून आता इकडे खरेला वाचवू शकेन, त्याला कळत नाहीये आणि तो आता पाण्याच्या बादल्याच्या बादल्या ओततोय. इकडे रोहिणी विचार करते काय ह्याला कडमडायची गरज पडले, का ह्याला गरज पडले हे सगळं करायची. नाही नाही, मूर्ख आहे हा, मी इतका चांगला प्लॅन करून आणला होता, पण नाही, माझ्या प्लॅनची वाट लावल्याशिवाय याला आता चैनच पडणार नाहीये ना, असं म्हणत रोहिणी आता विचार करत असते. आणि त्याच वेळेला हे सगळं चालू असताना ती विचार करते, नाही नाही, काही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता करायलाच पाहिजे. इकडे कलाच्या पदराला थोडीशी आग लागते, पण त्याच वेळेला आता इकडे हिरोसारखी एंट्री करत अद्वैत पोहोचलेला आहे. खरे खरे उठ तू, खरे उठ तू, खरे उठ असं म्हटल्यावरती कला मात्र उठण्यासाठी नकार दे आणि कला सांगायला लागते, मी इथून उठू शकत नाहीये. त्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, खरे अगं उठ ना, तुझी तब्येत बरी नाहीये. कला उठत नाही. तो सांगतो, ठीक आहे, मी तुला पाणी आणून देतो. त्यावरती गुरुजी म्हणतात, नाही, तुम्ही त्यांना पाणी सुद्धा देऊ शकत नाहीयेत, कारण कुंकुमार्चन होईपर्यंत त्या अन्न पाणी याला तर शिवू शकत नाहीतच, पण त्या एका जागून उठू पण शकत नाहीत, त्यांचा अखंड जप चालू राहिला पाहिजे. कलाला खूपच आता चिंता वाटायला लागते आणि त्यानंतर अद्वैतला तिची चिंता वाटते. गुरुजी म्हणतात, जर तुम्ही यांना उठवलं तर त्यांचे सगळे विधी किंवा आत्तापर्यंत केलेलं सगळं कुंकुमार्चन हे आता वाया जाणार आणि काही झालं तरी सुद्धा आत्तापर्यंतची त्यांची आता सगळी तपश्चर्या ही संपून जाणार. त्यांची तपश्चर्या जर का फळाला यायची असेल तर तुम्हाला हे करून चालणार नाहीये, असं आता गुरुजी म्हटल्यावरती कला सांगते, थांब चांदेकर, मला माझा कुंकुमार्चनचा सगळा विधी पूर्ण करायचा आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, खरे पण तुझी तब्येत. कला सांगते, काही होणार नाहीये, देवी आई मला या सगळ्यामध्ये आता शक्ती देणार, असं म्हणत ती आता अद्वैतला बोलते आणि त्यानंतर ती कुंकुमार्चन करायला लागते. हे सगळं चालू असताना मग फायनली तिचा विधी पूर्ण होतो आणि अद्वैतच्या हातामध्ये कुंकवानी भरलेली एक प्लेट असते. अद्वैतच्या हातामधली ही कुंकवाची प्लेट आता ज्या वेळेला अद्वैत कलाच्या भांगेमध्ये होतो तेव्हा खऱ्या अर्थाने कुंकुमार्चनचा हा प्रोग्राम सफल संपूर्ण झालेला असतो. आणि त्याच वेळेला मग आता गुरुजी सुद्धा खूप खुश होतात, कारण इतक्या वर्षांनी या देवीच्या मंदिरामध्ये कुणीतरी अखंड जप तप करत कुंकुमार्चनचा हा प्रोग्राम किंवा हा विधी एकदम संपूर्णपणे पार पाडलेला असतो. गुरुजींना सुद्धा या सगळ्यामध्ये खूपच समाधान वाटतं आणि गुरुजी आता इकडे पाहायला लागतात. त्याच वेळेला मग आता गुरुजींना आश्चर्य पण वाटतं की इतक्या नेटाने कुंकुमार्चन करणारी ही एकच व्यक्ती आहे आणि सगळं झालेलं असतं, जो विधी झालेला असतो त्या विधीमध्ये आता इकडे देवी आईच्या मूर्तीवरती सगळं कुंकू आणि त्याचबरोबर कलाच्या कपाळावरती कुंकू, जे कुंकू कलाच्या कपाळावरून पडलेलं असतं तेच त्या देवी आईच्या ह्याच्यावरती पडतं आणि गुरुजींना संकेत मिळतो की हा प्रोग्राम झाला. आणि आता अद्वैत कलाकडे पाहतो, गुरुजी सांगतात की हा कुंकुमार्चनचा सफल झालेला आहे, तुमच्या पत्नीने जे काही व्रत आता मनाशी बाळगलेलं होतं ते व्रत आता पूर्ण झालेलं आहे.
तुम्हाला आता कोणतीही चिंता करायची गरज नाही आहे. अद्वैत सांगत असतो, खरे खरे तू ठीक आहेस ना, तुला काही झालंय तर नाही ना? यावरती कला आता काही बोलणार तर गुरुजी सांगायला लागतात, नाही नाही, त्यांना काही झालेलंच नाही आहे. उलट त्यांनी जे काही व्रत केलं होतं त्यामुळे त्यांच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण होणार. पोरी तू खूप जिद्दीची आहेस, आलेल्या संकटांवरती मात करत तू आता इथवरती आलीस आणि आता या संकटांना परतवून लावलंस. खरं सांगायचं तर आता तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे आणि खरंच तुम्ही यांना आता उठवू शकता आणि जे काही आता आहे ते देवी आईचा आशीर्वाद घेऊ शकता. इकडे आता चिडलेली रोहिणी खूपच चडफड चडफड करत असते. इतका सगळा प्लॅन केला पण या मूर्ख अद्वैतला मध्येच येऊन कडमडायची गरजच काय होती, का हा आला, का हे सगळं केलं, असं म्हणत रोहिणी चिडलेली असते. आणि चिडलेली रोहिणी आता चडफड करत असताना इकडे गुरुजी सांगतात ते विधी अद्वैत आणि कला करत असतात. ते विधी केल्यावरती त्याच कुंकवाने अद्वैतच्या कपाळावरती टिळा लावला जातो आणि आता देवी आईकडे अद्वैतकडे मागणं मागत असते कला की आमच्या घराण्याचा हा शाप निघून जाऊ दे, हा शाप निघून जाऊ दे आणि आमच्या संसारावरती कोणतंही बालंट नको येऊ दे, आमचा संसार सुखाने जाऊ दे. देवी आई जो काही शाप आता इतक्या वर्षापूर्वी आमचं घर आता उद्ध्वस्त करायला आलेला आहे तो शाप आमच्यावरचा निघून जाऊ दे. देवी आई प्रार्थना कर, देवी आई आम्हाला धामून ये. गुरुजी म्हणतात काळजी करू नकोस, आजच्या कुंकुमार्चन नंतर तू जे काही देवी आईकडे मागशील ना ते देवी आई तुला देणार बाळा, आणि हे घ्या. असं म्हणत गुरुजी आता त्यांच्या घराण्याचा शाप घालवण्यासाठी एक उपाय कला आणि अद्वैतकडे देतात आणि ते आपल्या हातामध्ये असलेला एक ग्रंथ, पुरातन दुर्मिळ खूप उपयोगी असा ग्रंथ कलाच्या हातात ठेवतात आणि ते सांगतात याच्यामध्ये श्लोक आणि आता जे काही पठण आहे ते केलंस तर तुमच्या घराण्याचा शाप निघून जाणार, असं म्हणत गुरुजी आता इकडे कलाच्या हातामध्ये तो ग्रंथ सोपवतात आणि इथून सुरू होते शापाचं परिमार्जन करण्याची आता इकडे वेळ. तोपर्यंत आबा इकडे सांगत असतात की आता काय झालंय, म्हणजे अद्वैत कला आले का? तोपर्यंत गुरुजी सांगतात की याच्यामधले श्लोक, जप तप, व्रतवैकल्य हे जर का केले तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमच्या कुटुंबाचा उद्धार होणार आहे, तुमच्या कुटुंबाचा उद्धार होणार आणि या सगळ्यामध्ये आता तुमचं कुटुंब फळाला येणार. कळा सांगते काही झालं तरीसुद्धा हा आशीर्वाद आता इकडे मी पूर्णपणे हे करणार आणि आमच्या घराण्याचा शाप आहे तो शाप मी घालवणार, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता विचार करत असते काही झालं तरीसुद्धा हा शाप मला आता घालवायलाच पाहिजे. अखेर आता चांदेकर घराण्याचा शाप संपणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.